नमस्कार मित्रांनो, साई मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnchi bedi ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही मधू रूममध्ये असते. त्याचवेळेस आता तिथे कृष्णा येते, तर मधूचं लक्ष कृष्णाकडे जातं. तर मधू लगेच विचारते की काय गं, तू इथे काय करतेस? त्यावर आपली सिंधू बोलते की मी इथे काय करते म्हणजे तुम्ही असं काय बोलता, मी आपल्या डीलबद्दल बोलायला आले आहे, असे पण ही सिंधू या मधूला बोलते. त्यानंतर ही कृष्णा आता या मधूला बोलते की मला बाकी काही सांगू नको, तू जी मुलगी देणार होती दत्तक त्याचं काय झालं? गोदा मावशीला मुलगी माझ्या वेडिंगच्या अगोदर द्यावीच लागेल. माझ्या वेडिंगच्या अगोदर जर गोदा मावशीला मुलगी दिली नाही दत्तक तर बघ मग काय होईल, असे पण सिंधू या मधूला चांगलंच धमकावते. त्यानंतर इकडे ही मधू बोलते की मग तू काय करणार आहेस? त्यानंतर आता ही सिंधू बोलते की मी काय करणार आहेस, मला तू अगोदर जे वचन दिलेलं आहे ना ते वचन पूर्ण कर, मला बाकी काही सांगू नको, असे पण आता ही कृष्णा या मधूला बोलते. त्यावर आता ही मधू या सिंधूला बोलते की मी तुम्हाला ती मुलगी नक्की देणार आहे, त्यासाठी मी तुमचं तिकीटसुद्धा बुकिंग केलेलं आहे, असे पण आता मधू या सिंधूला सांगते. आता मित्रांनो ही कृष्णा रूममध्ये येते. कृष्णा लगेच आपली बॅग हाताशी घेते आणि लगेच निघते. तेवढ्यामध्ये गोदामावशी तिथे येतात. गोदामावशी कृष्णाला विचारतात की कृष्णे तू कुठे चाललीस एवढ्या घाईघाई? त्यावर आता कृष्णा बोलते की अगं गोदामावशी मला जावं लागेल. त्यानंतर आता ही गोदामावशी बोलते की त्यानंतर ही कृष्णा हळूच्या गोदामावशीला सांगते की अगं गोदामावशी, सावी ही मधूच्या ताब्यामध्ये आहे आणि ती शकुंतलाच्या रूममध्ये आहे, असे पण आता ही सिंधू या गोदामावशीला सांगते. त्यावर गोदामावशी बोलते की तुला हे कुठून कळलं? त्यावर सिंधू बोलते की मी आत्ता मधूच्या रूममध्ये गेले होते, तिथे ती फोनवर शकुंतलाशी बोलत होती. त्यावर गोदामावशी बोलते की काय बोलत होती ती माजोरडी? त्यावर आता सिंधू बोलते की काही जरी झालं ना तरी पण मला त्या सावीला माझ्या ताब्यात घ्यायचं आहे, कारण सावीच्या जीवाला धोका आहे, असे पण सिंधू बोलते. त्यानंतर इकडे गोदामावशी बोलतात की अगं कृष्णा तुला काही समजतंस का? तुझ्या अंगाला हळद लागलेली आहे. राजश्री काकूने काय सांगितलं लक्षात आहे ना? त्यावर सिंधू बोलते की नाही, माझ्या सावीच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे मला नाही आता थांबायचं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कृष्णा कॉल करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कृष्णा आणि गोदा मावशी रूममध्ये असतात. इकडे आता ही घरामध्ये पूजा सुरू असते. काकू, ऋषभ हे सर्वजण तिथेच असतात. इकडे राघव आणि राजश्री दोघे पूजेला बसलेले असतात. सर्वजण हात जोडून उभे असतात. ब्राह्मण गुरुजी हे मंत्र बोलत असतात. आता ही पूजा संपन्न होते. तेवढ्यामध्ये गोदा मावशी तिथे येऊन उभी राहते. तेवढ्यात राजश्री ही गोदा मावशीला बोलते की गोदा, अगं सिंधू तयार झाली ना आपली? त्यावर आता गोदा या राजश्रीकडेच बघत राहते. गोदामावशी बोलते की हो, अजूनही कृष्णा तयार होते. त्यानंतर आता इकडे राजश्री पुन्हा या गोदामावशीला विचारते की शकू येणार आहेस ना? तर आता इकडे ही गोदामावशी बोलते की नाही, ती तब्येत बरोबर नाहीये. त्यानंतर इकडे आता राजश्री या गोदामावशीला बोलते की तू एक काम कर, तू पटकन जा आणि कृष्णाला रूममधून घेऊन ये. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे शकुंतलाच्या घराबाहेर दोन पहारेकरी उभे असतात आणि हे पहारेकरी आता त्यातील एक फोनवर बोलत असतो. तेवढ्या सिंधू आता या शकुंतलाच्या घराच्या बाहेरच्या गेटजवळ येते आणि बोलते की आता यामधून कसं घरामध्ये जायचं, यांच्यामधून कशी आपली सुटका करायची.
तेवढ्यामध्ये आता एक जवळच असणारी बियरची बाटली या कृष्णाला दिसते. आता सिंधू ती बाटली उचलते आणि जोरामध्ये ती बाटली हातात घेऊन लांब फेकते. आता जे दोन सिक्युरिटी गार्ड असतात त्यांनाही बाटलीचा आवाज येतो. त्यानंतर ते बाटलीच्या जवळ जातात, परंतु बाटली काही त्यांना दिसत नाही. तर इकडे सिंधू ही त्यांच्याकडे बघत राहते. सिंधू ही या दोन सिक्युरिटी गार्डचे थोडेसे लक्ष नाहीये या गोष्टीचा फायदा घेऊन आता गेटमध्ये आतमध्ये एंट्री करते. सिंधू या सिक्युरिटी गार्डचे लक्ष नाही आहे ह्या गोष्टीचा फायदा उचलत तिकडे आतमध्ये घरामध्ये येते आणि बिचारी आपली सावी कुठे आहे ते शोधू लागते. ही बिचारी सावी एका खुर्चीला बांधलेली बेशुद्ध अवस्थेमध्ये आता ह्या सिंधूला दिसते. सावीची अशी अवस्था बघून या सिंधूला खूप वाईट वाटतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता घरामध्ये पूजा पूर्णपणे संपन्न झालेली असते. आता ब्राह्मण गुरुजी ह्या राघवला आपल्या आईबाबांचे दर्शन घेण्यासाठी सांगतात. तर आता ब्राह्मण गुरुजींच्या सांगण्यानुसार राघव हा आपल्या आई वडिलांचे दर्शन घेतो. तेवढ्यामध्ये ब्राह्मण गुरुजी बोलतात की चला नवऱ्या मुलीला बोलवा. आता ही गोदामावशी या पिंकीच्या डोक्यावर साडीचा पदर टाकून तिथे घेऊन ही गोदामावशी नवऱ्या मुलीला येते. त्यानंतर आता सर्वजण या सिंधूकडे बघत राहतात. राघवसुद्धा सिंधूकडे प्रेमाने बघत राहतो. परंतु मित्रांनो, ही आपली सिंधू नसते, ही पिंकी असते. पिंकी या सिंधूच्या जागेवर नवरी बनून आलेली असते आणि हे सर्व आता गोदामावशीने मदत करून सहाय्य केलेलं असतं. कारण आता गोदामावशीसमोर या सिंधूने पिंकीला कॉल करून पिंकीला घरी बोलावून घेतलेलं असतं आणि सिंधूच्या जागेवर पिंकी तयार होऊन इथे आता आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्वांसमोर काकू या सिंधूला बोलतात की डोक्यावरचा पदर काढ. आता तर हे काकूचं सत्य ऐकताच इकडेही पिंकी खूप घाबरते. तेवढ्यामध्ये गोदा मावशी बोलते की अहो, गुरुजींनी असा डोक्यावर पदर घ्यायला सांगितलं आहे. तेवढ्यामध्ये आता रत्नाकर बोलतात की असे कुठले गुरुजी आहेत की त्यांनी डोक्यावर असा पदर घ्यायला लावला आहे. तेव्हा आता गोदामावशी या रत्नाकरला बोलते की आमचे गुरुजी आहेत ना, त्यांनी असा डोक्यावर पदर जोपर्यंत विधी पूर्ण होत नाही तोपर्यंत घ्यायला सांगितलं आहे. त्यानंतर आता ही पदर घेतलेली पिंकी तर खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये इकडे ऋतुजा बोलते की वहिनी, यांचे गुरुजी पण यांच्यासारखेच दिसतात. गोदामावशी बोलते की अहो ताई, तसं नाही आहे, दोघांचा संसार अगदी सुरळीत छानपैकी व्हावा त्यासाठी गुरुजींनी हे करायला लावलं असल्याचे पण गोदामावशी सर्वांना सांगते. इकडे ही राजश्री या ऋतुजाला बोलते की ऋतुजा, तुला काही प्रॉब्लेम आहे? जाऊ दे ना, होऊ दे, असू दे पदर डोक्यावर. अगं माझ्या राघव आणि सिंधूने याच्या अगोदर खूप काही गोष्टी सहन केल्या आहेत, आता तरी विधिवत त्यांची पूजा व्हायला नको का? तुला काय प्रॉब्लेम आहे? असे पण राजश्री या ऋतुजाला बोलते. मी त्यांच्या सुखासाठी काही करू शकते, परंतु प्लीज तुम्ही आता फाटे फोडू नका, असे पण ही राजश्री आता सर्वांसमोर हात जोडते आणि सर्वांना बोलते. त्यानंतर आता ही राजश्री बोलते की चांगलं चाललं आहे ना, मग चांगलंच होऊ द्या, जे काही घडतं ते चांगलंच घडतंय. आता ही राजश्री या पिंकीचा हात धरते आणि बोलते की सिंधू बस तू ह्या पाटावर. आता राजश्री या पिंकीला त्या पाटावर बसवते. तेवढ्यामध्ये आता ही मधू बोलते की गोदा मावशी, मला एक म्हणायचं आहे की आपण या सिंधूला या पूजेसाठी एक वेगळी साडी घेतली होती, ती साडी कुठे? कारण ही साडी ती नाही आहे, असे पण ही मधू सर्वांसमोर गोदा मावशीला बोलते.
त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही पिंकी लगेच आपल्या मनाशी बोलते की ही मधुराणी खूप मध्ये मध्ये टिवटिव करत असते, हिला असं गप्प बसवतच नाही. त्यानंतर ही पिंकी आपल्या मनाशी बोलते की एकदा माझी सिंधूला फक्त सावीला घेऊन येऊ द्या, मग ह्या मधूकडे चांगलंच बघते, असे पण ही पिंकी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ही मधू पुन्हा या गोदामावशीला विचारते की अगं तुला काय विचारते गोदामी, आपण सिंधूला जी साडी घेतली होती ती साडी का घातली नाही? त्यावर आता गोदामावशी बोलते की अहो मधुताई, थोडासा ब्लाऊजच्या फिटिंगचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मग आम्ही ती साडी घातली नाही, ही साडी घातली, असे पण ही गोदामावशी या मधूला पटवते. त्यानंतर आता राजश्री या मधूवर खूप भडकते आणि बोलते की काय चाललंय तुमचं नेमकं, किती प्रश्नावर प्रश्न विचारता ते बिचारा गोदाला, मुहूर्ताची वेळ टळून चालली आहे, एकदा मुहूर्ताची वेळ टळून गेली तर काय उपयोग होणार, असे पण आता ही राजश्री ही सर्वांसमोर बोलते आणि या गुरुजींना बोलते की गुरुजी चला पूजा चालू करा. आता राजश्री या गोदामावशीला या सिंधूच्या जवळ बसण्यासाठी सांगतात. तर आता गोदामावशी जवळच्या पाटावर बसते. दुसरीकडे आता सिंधू सावीच्या जवळ पोचते. सिंधूला ह्या सावीची अवस्था बघून खूप वाईट वाटतं. सिंधू लगेच सावीजवळ येते आणि बोलते की सावी बाळा उठ, तुझी आई आली आहे. अगं आता आपण इथे थांबणार नाहीये, मी तुला इथून घेऊन जाणार आहे, असे पण ही सिंधू या सावीशी बोलत असते, परंतु सावी ही बेशुद्धच असते. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता शकुंतलाचा मुलगा इथे तिथे येतो आणि सिंधूला सिंधू मामी तुम्ही इथे कशा असं बोलतो. त्यावर आता सिंधू ही लगेच त्या शकुंतलाच्या मुलाकडे बघत राहते. आता हा शकुंतलाचा मुलगा या सिंधूला बोलतो की सावी आणि तुम्ही इथे कशा आणि ते पण तुम्ही स्टोअर रूममध्ये काय करता, असे पण शकुंतलाचा मुलगा या सिंधूला बोलतो. आता मित्रांनो ही सिंधू या शकुंतलाच्या मुलाला सांगते की मी सिंधू नाही आहे, मी कृष्णा आहे कृष्णा. त्यावर आता हा शकुंतलाचा मुलगा बोलतो की तुम्ही सिंधू मामीच आहे आणि तुम्ही सावीपाशी का आल्या, मग तुम्ही जर सिंधू मामी नाही तर सावीच्या जवळ का आल्या, असा प्रश्न ह्या शकुंतलाच्या मुलाने सिंधूला केला असतो. त्यानंतर आता ही सिंधू सांगते की मी ही छोटी मुलगी बघून तिला मिठी मारून रडत होते, त्यात काय बिघडलं मग. त्यावर आता शकुंतलाचा मुलगा बोलतो की हो का, मला काही कळत नाही का हो सिंधू मामी. त्यानंतर इकडे हा शकुंतलाचा मुलगा बोलतो की एका आईच्या चेहऱ्यावर ज्या काही वेदना असतात ना त्या मी तुमच्या चेहऱ्यावर बघितल्या, तुम्ही प्लीज खोटं बोलू नका. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये मित्रांनो आता ही मधू खूप टेन्शनमध्ये येते. मधू ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं ह्या विधीला कोण बसलं असेल, हिचा चेहरा मला कसा दिसेल, असे ही मधू आपल्या मनाशी बोलते. आणि मधू लगेच आता फॅनजवळ जाते आणि तिची दिशा ह्या पिंकीकडे करून देते आणि तेवढ्यामध्ये पिंकीच्या चेहऱ्यावर जो पदर असतो तो वाऱ्याच्या वेगाने खूप उडू लागतो. इकडे पिंकीसुद्धा टेन्शनमध्ये येते की नेमकं अचानक असा पदर का उडायला लागला. दुसरीकडे असं बघायला मिळतं की शकुंतला आणि शकुंतलाचा एक माणूस आता ह्या सिंधूच्या सावीच्या रूममध्ये स्टोअर रूममध्ये असते तिथे पोहोचलेले असतात. आणि त्याच वेळेस आता शकुंतला समोर बघते तर सिंधू, सावी आणि शकुंतलाचा जो मुलगा असतो ते सर्वजण या शकुंतलाला दिसतात. ते बघून शकुंतलाला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.